बातमी बारामतीतून. बारामतीत पावसामुळे 3 इमारती खचल्यात. एमआयडीसी चौका शेजारीच्या इमारती खचलेल्या आहेत. इमारतीमधील सर्व फ्लॅट रिकामे करण्यात आले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून पाहणी करण्यात आली. यंत्रणेला सतर्क राहण्याच्या सूचना सुद्धा देण्यात आल्या आहेत. बारामतीत काल दिवसभर मुसळधार पाऊस झालाय. यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. काल नीरा डावा कॅनोल देखील फुटलेला पाहायला मिळतोय. कालवा फुटलेला आहे. अनेक ठिकाणी घरांमध्ये पाणी शिरलेलं पाहायला मिळालंय. भल्या पहाटेपासूनच आता मुसळधार पावसामुळे आता याचा फटका या जिल्ह्यात दिसून येतोय. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी या परिस्थितीची पाहणी केली आहे.
हार्ड आहे. त्याचे इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर सगळे बरोबर आहेत. हे सगळं केल्यानंतर आपल्याला कळेल की कितपत धोका त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. एक गोष्ट चांगली आहे की पलीकडं काळवट फार वर आहे, म्हणजे खाली सगळं हार्ड आहे. त्याच्यामुळं जर आज पाऊस थांबला, उद्या थांबला, 2-4 दिवस तर कोरडं झाल्यानंतर फरक पडेल. पण तरी देखील इथं सध्या तुम्ही नातेवाईकांच्याकडं किंवा कुणाकडं राहिलेलं जास्त बरं, उगीच धोका नको. कारण आज तारीख 26 आहे, 28 तारखेला पुन्हा पाऊस सांगितलेला आहे जोरात, रेड अलर्ट काही भागामध्ये सांगितलेला आहे. तर सगळ्या नागरिकांना माझी विनंती आहे की तुम्ही पण सहकार्य करा. जे निसर्गाच्या पुढं आपण काही करू शकत नाही, जी काळजी घ्यायला पाहिजे ती आपण सगळी घेतोय, पण तुम्ही घाबरून जाऊ नका. काही असेल तर ताबडतोब प्रांताचे, प्रांत तुमचे, मामलेदारचे, चीफ ऑफिसरचे, राठोडांचे, इकडच्या PIचे पाचही सही नंबर देऊन ठेवा. म्हणजे आपले सुभाष पाटलाचे, अमोल पाटलाचे, पण ते लिहिताना PWD, प्रांत, तहसीलदार.
दादा, सगळ्यात जास्त पाऊस झालाय दौंड बारामती.
अरे झालंय तर वर्षाची सरासरी निम्मा पाऊस एका दिवसात पडला. 7 म्हणजे बारामतीतले आतले आकडे 7 इंचाचे, आपली सरासरी 14 इंचाची.
बूम मागे ना थोडा. बरं. बूम मागे ना सागर, बूम मागे. बर.